वान धरणातून बाळापूर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी एक पाईपलाईन वरोड बकाल मार्गे गेलेली आहे. वरोड बकाल येथील बसस्थानक चौकातून ही पाईपलाईन टाकण्यात आली, परंतु पाईपलाईन टाकताना संबंधित कंत्राटदार याने केलेल्या मनमानीचा प्रचंड त्रास मागील चार ते पाच दिवसापासून वरोड बकाल परिसरातील प्रवाशांना होत होता. अनेकांची वाहने या ठिकाणी फसत असल्यामुळे त्याचा प्रचंड त्रास वाहतूकदारांना होत होता. याबाबत वेळोवेळी साक्षीदारने आपल्या माध्यमातून बातम्या प्रसिद्ध केल्या आणि ही बाब सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या कानावर घातली. त्याचा परिणाम आज सकाळपासूनच या ठिकाणच्या कामाला सुरुवात झालेली आहे. संबंधित कंत्राटदाराने ह्या खड्ड्यामध्ये मुरूम आणून त्यावर जे सी बी मशीनचा रोलरसारखा उपयोग करून हा चौकात खराब झालेला रस्ता हा चांगला करण्याचं काम सुरू केलं आहे. साक्षीदार न्यूजसाठी शेख रफीक, संग्रामपूर.